नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न नाही, आपण आज एक टॉपिक घेणार आहोत. तो टॉपिक आहे तारखेवरून वार काढणे. म्हणजे तारीख समजा दिली असेल तर वार कसा काढायचा, त्यासाठी काय काय लागते. पहिला लागतो महिन्याचा कोड. महिन्याचे कोड लागतात. ते कोड काय आहेत आधी लिहून घेऊया. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. जानेवारी शून्य तीन सहा एक चार सहा दोन पाच शून्य तीन पाच. म्हणजे जानेवारीसाठी महिन्याचा कोड शून्य, फेब्रुवारी तीन, मार्च तीन, एप्रिल सहा, मा मे एक असे सगळ्यांचे कोड आहेत. महिन्याचा कोड. त्यानंतर लागतो शतक कोड. शतक कोड शतक कोड काय असतात तर सोळाशे ते सोळाशे नव्याण्णवपर्यंत आहे सहा, सतराशे ते सतराशे नव्याण्णव चार, अठराशे ते अठराशे नव्याण्णव दोन, एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव शून्य, दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव सहा. त्यानंतर अजून लागतात, जर समजा हे सोडवल्यानंतर एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला आता आपण पाहूया. तर त्याचा फॉर्म्युला आहे वार बरोबर तारीख अधिक महिना कोड अधिक वर्ष अधिक लीप वर्ष आणि अधिक शतक कोड आणि याला भागिले सात. आता हे सोडवल्यानंतर, हे सगळं सोडवल्यानंतर बाकी काहीतरी उरते. ती बाकी उरल्यानंतर कोणता वार ते बघण्यासाठी काय करायचं तर बाकी आणि वार. बाकी शून्य रविवार, बाकी शून्य जर राहिली तर कोणता वार? रविवार. बाकी एक सोमवार, बाकी दोन मंगळवार, बाकी तीन बुधवार, बाकी चार गुरुवार, बाकी पाच असेल तर शुक्रवार आणि बाकी जर सहा उरली तर शनिवार. यामध्ये आपल्याला तारीख माहीत असते, महिन्याचा कोड आपण लिहिलेला आहे, महिन्याचे कोड प्रत्येकाचे. त्यानंतर वर्ष, कोणतं वर्ष आहे ते, लीप वर्ष, लीप वर्ष आपण एक्झाम्पल जेव्हा सोडवतो तेव्हा मी सांगतो. आणि शतक कोड, शतक कोड पण आपण लिहून घेतले. ठीक आहे. आता आपण उदाहरण सोडवताना आजची तारीख घेऊ, कारण आपल्याला आजचा वार माहीत आहे म्हणून आपल्याला कन्फर्म होईल. ठीक आहे. तर आजची तारीख आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस. यामध्ये वार काढण्यासाठी काय काय लागते? वार बरोबर तारीख, तारीख किती आहे? बारा, अधिक महिन्याचा कोड. मार्चसाठी आपण कोड काय लिहिला होता? मार्चसाठी कोड आहे तीन, मार्चसाठीचा कोड तीन, अधिक वर्ष किती आहे? पंचवीस, अधिक लीप वर्ष. आता लीप वर्ष काढताना काय करायचं? पंचवीस भागिले चार, जे वर्ष आहे त्याला चारने भाग द्यायचा. साही चोक चोवीस, राहिला एक आणि चार. तर हे पूर्ण भाग दिल, भागाकार जो आहे तो लीप वर्ष म्हणून घ्यायचा. आणि अधिक शतक कोड, आता दोन हजार पंचवीस आहे म्हणजे कोड काय असणार आहे? दोन हजार पंचवीसचा कोड असणार आहे अधिक सहा, बरोबर. आपण शतक कोड लिहून घेतलेत. शतक कोड काय असणार आहे? दोन हजार ते दोन हजार नव्याण्णवपर्यंत सहा. ठीक आहे, आणि भागिले सात. बेरीज किती येईल? सहा आणि सहा बारा, बारा आणि पाच सतरा, वीस, बावीस, हातचाला दोन, चार आणि एक पाच, बावन्न छेद सात, तर साती साती एकोणपन्नास, उरले तीन, बाकी तीन उरली आणि सात, म्हणजे बाकी किती उरली? तीन. बाकी तीन असेल, बाकी तीन, तर वार कोणता आहे? आपण मगाशी लिहिलं ते, बाकी तीन जर राहिली तर वार कोणता? बुधवार. म्हणून बारा मार्च दोन हजार पंचवीसला वार कोणता आहे? बुधवार. आणि आज काय आहे? बुधवारच आहे.